दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी शिवनगर चौधरपाडा गावात आर टी ओ ठाणे यांनी ग्रामस्थांना हेल्मेट वाटण्यात आले.
हेल्मेटचा वापर प्रत्येकाने करणे गरजेचे आहे. आम्ही फक्त एक निमित्त मात्र एक बारा हेल्मेट आहे ते आर टी मार्फत आपल्याकडे आलेलं आहे.
जर कोणी ठाण्याला येत असेल तर माझ्याकडून
तर हे तुम्हाला म्हणजे इथं जे गरजेवंत आहेत जे गरजेवंत आहेत ज्यांच्याकडे हेल्मेट नसेल किंवा काय नसेल तर त्याने येऊन इथून घेऊन जावा.
माझा नंबर घ्या.
कुठे कुठे असे वाटले जातात?
सर्वीकडं प्रत्येक शाळा.
आर टी ओ कार्यालयात पण वाटले जातात, काही ड्रायव्हिंग स्कूलमार्फत वाटले जातात किंवा जिथे गरज वाटते तिथे पण आपले शासनाचे अधिकारी म्हणजे देत असतात.
कोणाच्या तर्फे वाटले जातात?
हे वेले वेले असतो, हे आर टी ओ मार्फत असतो आणि बाकी ड्रायव्हिंग स्कूलवाले त्यांच्या वैयक्तिक मार्फत सगळ्यांना वाटत असतो. तर म्हणजे आपलं हे ॲक्सिडेंटचं जे प्रमाण वाढत चाललेलं आहे, बरेचसे लोक हेल्मेट घालत नाहीत, त्याच्यामुळे डोळ्यात धूळ जाते, नाका कानात, म्हणजे सगळीकडे हा जो प्रॉब्लेम उभा राहतो ना. आज बघा म्हणजे आपण बऱ्याच ठिकाणी बघतो काहींना डोळ्यांचा त्रास होतो, कोणालाही होतो.
मला मला हेल्मेट
हेल्मेटचा वापर केल्याने, नित्यनियमन केल्याने तर आपण सुरक्षित राहतो आणि सेफ्टी राहतो.
सर, एक ठेवा मला.
म्हणून हा रोड सेफ्टीच्या कार्यक्रमातून हे हेल्मेट सर्वकडे दिले जातात. तर इथे पण आहेत, आता आणलेले आहेत, तर गरजेवंत या आणि घेऊन जा.
काय घेऊन द्या. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.